नमस्कार मित्रांनो, मी santosh tersei, आपण पाहतात maitri for technic YouTube channel. मित्रांनो, सातव्या वेतन आयोगामध्ये विकल्प याविषयी मला वाटतं की अजूनपर्यंत बऱ्याचशा शासकीय कर्मचाऱ्यांचं शंकेचं निरसन झालं नसावं, कारण हा अत्यंत गुंतागुंतीचा म्हणजे फार जम्बलिंगमध्ये टाकणारा विकल्प विषय आहे. त्यामुळे काही जर काही जणांचं समाधान म्हणजे योग्य प्र पद्धतीने विकल्प स्वीकारण्याचं त्यांनी माहिती घेतली असेल तर चांगलीच गोष्ट आहे. आणि जर काय शंकेचं निरसन झालं नसेल तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये काही गोष्टी पाहणार आहोत, त्यामुळे थोड्याफार प्रमाणात का होईना पण आपल्या शंकेचं निरसन नक्की होईल असं मला वाटतं. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून मी ज्यावेळी व्हिडिओ अपलोड करेन त्याची नोटिफिकेशन आपल्याला तात्काळ प्राप्त होऊ शकेल. ठीक आहे, चला तर आपण पाहूया. तर मित्रांनो, विकल्प हा वेगवेगळे प्रत्येक कर्मचाऱ्याला वेगवेगळ्या प्रत्येक कर्मचाऱ्याला विकल्प द्यायचा आहे आणि प्रत्येक कर्मचाऱ्याचा हा वेगवेगळ्या प्रकारे विकल्प असणार आहे. सगळ्याच कर्मचाऱ्यांचा सारखा विकल्प येणार नाही आहे, कारण बघा कशी कंडिशन आहे ती. जर एक जानेवारी दोन हजार सोळा नंतर आणि आत्तापर्यंत म्हणजे दोन हजार एकोणीसपर्यंत जर आपल्याला कोणत्याही प्रकारची पदोन्नती किंवा सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजना किंवा श्रेणीवाढ अशा कुठल्याही प्रकारचा लाभ जर आपण घेतला नसेल, म्हणजे दोन हजार सोळापासून दोन हजार एकोणीसपर्यंत, एक जानेवारी दोन हजार सोळापासून आत्तापर्यंत, तर आपल्याला विकल्प द्यायला फार कठीण असं काहीच नाही आहे, कारण आपली वेतन निश्चिती ही सरळ होणार आहे. कुठल्याही प्रकारचं त्यामध्ये म्हणजे मध्ये प पदोन्नती किंवा सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजना नसल्यामुळे त्यामध्ये काही बदल होणार नाही. म्हणजे आपण जर एक जानेवारी दोन हजार सोळाला वेतन निश्चिती केली, सुधारित वेतन निश्चिती केली, तर आपल्याला पहिली जी वेतनवाढ आहे ती आपल्याला एक जुलै दोन हजार सोळाला मिळणार आणि त्यानंतरची जी वेतनवाढ आहे ती एक वर्षानंतर म्हणजे दोन हजार सतराला, एक जुलै दोन हजार सतराला वेतनवाढ मिळणार. मग आपल्याला या ठिकाणी वेतन विकल्प देणे फार सोपं होऊ शकतं. परंतु ज असं जरी असलं तरी आपण दोन्ही प्रकारे आपलं वेतन काढून बघायचं. म्हणजे एक जानेवारीला वेतन निश्चिती करून किती वेतन येतं म्हणजे दो दोन हजार एकोणीसपर्यंत, आणि त्यानंतर एक जुलैला वेतन निश्चिती करून वेतन काढून बघायचं आणि दोन्ही जर सारखंच येत असेल तर आपल्याला एक जानेवारी दोन हजार सोळा हा विकल्प स्वीकारण्यास काहीच हरकत नाही. म्हणजे आपल्या लक्षात येईल दोन्हीमध्ये काही फरक येत नसेल. आता मी बरंच बघितलं तर असं मला आढळलं की दोन्ही प्रकारे काढलेलं वेतन हे सारखंच येतं, त्यामुळे आपल्याला एक जुलैचा विकल्प घेण्याची काही गरज नाही. एक जानेवारीला आपण वेतन निश्चिती करून तोच विकल्प घेतला तरी चालू शकतो. हा कोणासाठी आहे, ज्यांना एक जानेवारी दोन हजार सोळा ते दोन हजार एकोणीसपर्यंत, जानेवारी दोन हजार एकोणीसपर्यंत कुठल्याही प्रकारे पदोन्नती, सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना किंवा श्रेणीवाढ असा काही मिळाला नसेल लाभ, त्यांच्यासाठी हा विकल्प योग्य ठरू शकतो. तुम्ही स्वतः दोन्ही प्रकारे विकल्प म्हणजे दोन्ही प्रकारे वेतन निश्चित करून काढून बघा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की कुठल्या प्रकारे जास्त होत असेल तर तो विकल्प तुम्ही स्वीकारू शकता, म्हणजे एक जानेवारीचा किंवा एक जुलैचा. ठीक आहे. आणि वेतनवाढीची दिनांक ही जानेवारी किंवा जुलैच असणार आहे, परंतु आपल्याला जी आपण वेतन निश्चिती करणार तेथून पुढे आपल्याला सहा महिन्याचं कालावधी जाणं आवश्यक आहे. त्यामुळे एक पहिली वेतनवाढी सहा महिन्यानंतर आणि पुढची एक वर्षांनी मिळणार एवढं निश्चित आहे. ठीक आहे. आणि त्यानंतर मित्रांनो दुसरा मुद्दा असा आहे की हा आपण आता पाहिला तो एक प्रकारचा मुद्दा झाला, म्हणजे प्लेन, तिथे कोणत्याही प्रकारे काही पदोन्नती नाही, काही नाही, अगदी प्लेन वेतन निश्चिती झाली. ठीक आहे, अशा लोकांसाठी आहे. आणि दुसरा जो मुद्दा आपला आहे तो म्हणजे एक जानेवारी दोन हजार सोळा नंतर जर आपल्याला काही पदोन्नती मिळाली असेल तर वेतन निश्चिती करायची कशी किंवा कोणता विकल्प घ्यायचा याबाबतच जास्त आपल्या शंका आहेत. तर या ठिकाणी आपण काय करू शकतो की एक जानेवारी दोन हजार सोळा रोजी आपण वेतन निश्चिती नवीन सुधारित वेतनानुसार निश्चिती केली आणि पदोन्नतीच्या दिनांकापासून आपण जर वेत विकल्प स्वीकारला तर काय होईल, किंवा वेतन त्याच्यानंतरच्या वेतनवाढीच्या दिनांकापासून जर आपण वे विकल्प स्वीकारला तर काय फरक होतो, ह्या तिन्ही प्रकारे आपण आपलं वेतन काढून बघायचं आणि आपल्याला कुठल्या प्रकारामध्ये फायदा होत असेल तो विकल्प आपण स्वीकारायचा. आणि मित्रांनो याच्यामध्ये एक जानेवारी नंतर आणि एक जुलै च्या मध्ये जर आपल्याला पदोन्नती मिळाली असेल तर काय होणार बघा, जर आपण पदोन्नतीच्या दिनांकापासून जर आपण विकल्प स्वीकारला तर आपल्याला पुढची जी वेतनवाढ आहे ती जुलैला मिळणार नाही, ती मग पुढे कुठे मिळणार, एक जानेवारीला आपल्याला वेतनवाढ मिळणार. हा तिथे फरक लक्षात घ्या, कारण ज्यावेळी तुम्ही वेतन निश्चिती करणार तिथून पुढे सहा महिन्याचा कालावधी तर जाणं आवश्यक आहे. त्यामुळे आपल्याला जर एक जानेवारी ते एक जुलै याच्या दरम्यान जर तुम्हाला पदोन्नती किंवा अन्य कोणती वे श्रेणीवाढ जर मिळाली असेल आणि तो तुम्ही विकल्प स्वीकारला तर तुम्हाला पुढची जी वेतनवाढ आहे ती जुलैला लगेच मिळणार नाही, तर पुढे जानेवारीला मिळणार आणि त्याच्यानंतरची पुढची पुढच्या वर्षी जानेवारीला, अशा प्रकारे. ठीक आहे. त्यामुळे आपण सगळ्या प्रकारे म्हणजे जेवढी शक्यता आहेत तेवढ्या प्रकारे आपण आपली वेतन निश्चिती करायची आणि प्रत्यक्ष वेतन काढून बघायचं, मग आपल्या लक्षात येईल की कोणता विकल्प आपल्यासाठी योग्य आहे ते.
आलं लक्षात? मी सांगतो म्हणून तुम्ही अमुक हा विकल्प स्वीकारावा असं अजिबात नाही. प्रत्येकाने प्रत्येक कर्मचाऱ्याने वेतन निश्चिती करायला काही फारसं मोठं कठीण नाही आहे, आपल्या सगळ्यांना माहितीच आहे ते वेतन कशाप्रकारे आपण काढतो ते. तसं आपण वेतन निश्चिती करून सगळ्या प्रकारे आपण बघायचं आणि आपल्याला जो योग्य आणि जो फायदेशीर वाटतो तो आपण विकल्प स्वीकारायचा. ठीक आहे. आणि जर आपल्याला त्याच्या पुढचा जो मुद्दा असा आहे की जर एक जानेवारी दोन हजार सोळा पूर्वी जर कुठल्याही प्रकारे आपल्याला पदोन्नती मिळाली असेल आणि त्याच्यावरती आपलं वेतन सुरू असेल तर आपल्याला विकल्प म्हणजे एक जानेवारी दोन हजार सोळापासून नवीन सुधारित वेतन रचनेप्रमाणे वेतन निश्चिती करायला काहीच हरकत नाही आणि त्या प्रकारे आपण पुढचा विकल्प म्हणजे वेतनवाढीचा किंवा त्याच तारखेचा विकल्प कुठला जो आपल्याला फायदेशीर आहे तो आपण देऊ शकतो. कारण पुढे आपल्याला काही पदोन्नती मिळाली नाही, ते पूर्वीच मिळालेली आहे, त्यामुळे ते वेतन जे चालू आहे त्याच्यावरती आपण तो विकल्प देऊ शकतो. ठीक आहे. आणि मित्रांनो या ठिकाणी एक शिक्षक संवर्गासाठी जे एक जानेवारी दोन हजार सोळा नंतर ज्यांना वरिष्ठ वेतन श्रेणी लागू झालेली आहे त्यांच्या बाबतीत या ठिकाणी फारच मोठं विकल्प देण्याबाबत शंका म्हणजे गोंधळ निर्माण होत आहे. कारण नेमका विकल्प कसा द्यावा, कारण वेतन आयोगामध्ये वरिष्ठ वेतन श्रेणीबद्दल कुठल्याही प्रकारचा उल्लेख आढळत नाही आहे. म्हणजे जशी पदोन्नती होती तशा प्रकारचं वेतन कशा प्रकारे निश्चित करायचं या ठिकाणी काही नेमकं म्हणजे त्यांना ती बेचाळीसशे किंवा त्रेचाळीसशे जो ग्रेड पे आहे तो कशा प्रकारे म्हणजे पुढच्या स्तरात जाणार किंवा कसं काय किंवा तिथे वेतनवाढ मिळणार याचं कुठेही उल्लेख आढळत नाही. त्यामुळे फार मोठा तिथे गोंधळ निर्माण झालेला आहे असं मला वाटतं. तर योग्य असा अभ्यासपूर्वक हे करून त्या ठिकाणी तुम्ही विकल्प निश्चित करा, कारण त्यामुळे काही म्हणजे नुकसान होऊ नये असं मला वाटतं. त्यामुळे आपण योग्य तो मार्गदर्शन घेऊनच जो विकल्प असेल तो निश्चित करा. हे फक्त ज्यांना वेतन म्हणजे वरिष्ठ वेतन श्रेणी एक जानेवारी दोन हजार सोळा नंतर लागू झालेली आहे त्यांच्यासाठीच हा फार मोठा प्रॉब्लेम असा निर्माण होताना दिसतो आहे. कारण बऱ्याच जणांचं अशा प्रकारचं आपल्याकडे म्हणजे ऐकवत आलेलं आहे किंवा बऱ्याच जणांच्या अशा शंका निर्माण झालेल्या आहेत. त्यामुळे आपण चांगल्या प्रकारे व्यवस्थित त्याचा अभ्यास करूनच तो विकल्प निवडावा. ठीक आहे. त्यानंतर मित्रांनो निवृत्त कर्मचारी, सेवानिवृत्त कर्मचारी जे आहेत त्यांच्यासाठी एक जानेवारी दोन हजार सोळा ते जानेवारी एकोणीसपर्यंत या मधल्या कालावधीत जे सेवानिवृत्त झाले असतील त्या देखील ते देखील नवीन म्हणजे सुधारित वेतन संरचनेचा स्वीकारण्याचा विकल्प देऊ शकतात. ठीक आहे. अशा प्रकारे आपण दोन किंवा दोन तीन प्रकारे म्हणजे वेगवेगळी उदाहरणं आपण पाहिली. म्हणजे प्रत्यक्ष तुम्ही ते स्वतःचं म्हणजे जे आता मी चार उदाहरणं घेतली त्या उदाहरणामध्ये त्यानुसारच आपण आपलं वेतन निश्चित करून म्हणजे कुठल्या प्रकारे आपल्याला फायदेशीर ठरू शकतं हे आपण निश्चित करूनच आपण विकल्प स्वीकारायचा आहे, कारण एकदा स्वीकारलेला विकल्प हा अंतिम असणार आहे, त्यामुळे त्यात बदल करता येणार नाही. त्यामुळे आपण आपलं वेतन निश्चिती जी करताना सगळ्या प्रकारे वेगवेगळ्या प्रकारे आपण त्याचा अभ्यास करून वेतन काढून तीन वर्षाचं नेमकं कुठला विकल्प आपल्याला योग्य ठरू शकतो हे आपण ठरवायचं आहे. त्यामुळे आपल्या लक्षात आलं असेल विकल्प देताना ज्या आपल्या काही शंका होत्या त्या थोड्याफार प्रमाणात आपल्या काही दूर झाल्या असतील असं मला वाटतं. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक जरूर करा आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत मस्त राहा, आनंदी राहा. Good bye and take care.